महापालिकेकडून महिलांसाठी मोफत ब्युटी पार्लर कोर्सला सुरुवात. 65 महिला मुलींना पर्ल इन्स्टिट्यूटकडून दिलं जात आहे प्रशिक्षण. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण समितीकडून महिला युवतींसाठी मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षण दिलं जात आहे. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चांदणी चौक येथील पर्ल इन्स्टिट्यूटमध्ये मनपा क्षेत्रातील 65 महिला व मुलींना हे प्रशिक्षण मोफत दिलं जात आहे. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिका महिला बालकल्याण समितीकडून मनपा क्षेत्रातील महिला मुलींसाठी हे प्रशिक्षण दिलं जात आहे. यावर्षी महापालिकेकडून 65 महिला आणि मुलींना ब्युटी पार्लर प्रशिक्षण देण्यात येत आहे. याचं प्रशिक्षण सुरू झालं असून पर्ल ब्युटी स्टुडिओकडून प्रशिक्षिका संगीता सुणके यांच्या माध्यमातून या महिला मुलींना 2 महिन्यांचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. या प्रशिक्षणाचा मनपा क्षेत्रातील 65 मुलींना, महिलांना लाभ घेता येतोय. या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या महिला मुलींना महापालिका प्रशासनाकडून मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या दृष्टीने मनपा प्रशासन प्रयत्न करत आहे.
नमस्ते, मी संगीता संजय सुंके, Pearl Beauty Salon and Institute याची संचालिका. आता इथे जे आपण बघत आहोत तर महिला बाल कल्याण सांगली मिरज कुपवाड महापालिका यांच्या थ्रू मोफत प्रशिक्षण महिलांसाठी आपण घेत आहोत. याच्या आधी पण आपण बऱ्याच वेळा, म्हणजे बऱ्याच वेळा घेतलेले आहेत हे उपक्रम महापालिका थ्रू आणि शासनमान्य बरेच कोर्स पर्लमध्ये राबवले जातात. ब्युटिशियनची फॅक्टरी समजा की आम्ही सांगलीला खूप सारे ब्युटिशियन दिलेले आहेत. तर यापुढेही असे उपक्रम आम्ही वारंवार राबवत राहू, याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्या.
माझे नाव परिमळा गंगधर आहे. मी चांदणी चौकातून येत आहे आणि महानगरपालिकेकडून ही महिलासाठी पार्लर्स कोर्सेस वगैरे मुफ्तमध्ये द्यायला लागले, त्याबद्दल पर्ल इन्स्टिट्यूटला आणि महानगरपालिकेला मी आभार मानतो. आणि 15 दिवस बेसिक कोर्स सगळं शिकवलेले गेले आहे आणि इथे डफ अँड डम गर्लसुद्धा येत आहे. म्हणजे तिला येत नाही असं नाही, बघून तिला कसं समजून घालायचं हे स्टाफ मेंबर्स मॅडम सपोर्ट करतात. आणि आत्तापर्यंत सगळं 15 दिवसात मुलीसुद्धा उत्पन्न कसं करायचं हे सुद्धा शिकलेले आहे. मॅडम फक्त शिकवायचं हे पण काम करत नाही, एक सपोर्ट सिस्टमसारखा सगळ्यांना मार्गदर्शन देत आहे आणि फॅमिली मेंबरसारखं सगळ्यांना वागवणं दाखवत आहे. आणि तर आता विश्वास आले की आपण काहीतरी करू शकतो. मग एवढं दिवस घरी बसलेल्या बायकांना सुद्धा आपण आपल्याकडे काहीतरी टॅलेंट आहे, ते बाहेर पडत आहे. ह्या हे शिबिराला. मग ह्याच्यानी हे फक्त महिला म्हणजे वुमेन्स येत नाही, गर्ल्स वुमेन्स कॉलेज स्टुडंटसुद्धा येत आहे इथे आणि जॉब करणारेसुद्धा येत आहे. म्हणजे ह्याच्यानी सगळ्या प्रत्येक महिलांना म्हणा, पोरींना म्हणा, सगळ्यांना ह्याची खूप छान मदत होत आहे. ह्याबद्दल सर्वांना मी महानगरपालिका आणि पर्ल इन्स्टिट्यूट मॅडमना आणि ऑफिस स्टाफना सुद्धा मी आभार मानत आहे.
बोल.
माझं नाव मनीषा राजकुमार गुप्ता आहे. मी गुलाब कॉलनी 100 फुटी रोड तिथं राहते आणि मी म्हणजे पहिल्यापासून 4-5 वर्षापूर्वी मी हा म्हणजे पार्लर बघितलेला होता. मी रोज विचार करायचे की ह्याच्या आत काय असते काय नसते. मी रोज ते एवढा मोठा पार्लर आहे, ह्यात काय शिकवत असतील आणि कशा प्रकारे तिथं ते काय काय होतं ते मला एवढे माहीत नाही. मी रोज विचार करायचे, पण असं रस्त्यावरनं जाताना मी लई बघायचे या पार्लर. आणि पहिल्यांदा मला हा पार्लर आवडलेला, कारण की मुंबईत देखील मी लई वर्ष राहिलो आहे, सगळीकडे बघितले, तर असं नाही की एवढं बघितलं नाही, खरं ह्याच्यापेक्षा मला हे जास्त आवडलं बाकीच्यापेक्षा. मी सारखं जायचं बघायचं, ह्याच्या आत कस्टमर यायची, बाहेरनं बघायचं कसं असते कसं नाही, तेवढ्यापुरतं जायचं. नंतर न कळालं की मोफतचं म्हणजे पार्लर शिकवत आहेत. मग आमच्या बाजूची एका आंटीनं आम्हाला सांगितलं की पार्लर असं असं आहे, शिकतीस काय? मग कला दिदी त्यांच्यात ओळखीची होती, त्यांनी त्यांना सांगितलेली. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, शिकतो आम्ही, आम्हाला काय ते प्रॉब्लेम नाही. मग त्यांनी 2-3 दिवसात सांगितले की असा असा फॉर्म भरायचा आहे, जाऊन भरून या. म्हटलं ठीक आहे, भरलं. भरून मग सिलेक्शन झालं आमचा. झाल्यावरती आमचा 4-5 जणांचा ग्रुप आहे, मी चौघी 5 जण इथं येतो आहे. आणि आल्यापासनं स्टार्टिंगला आमचा खूप चांगला welcome केला रोज देऊन, आणि खूप चांगल्या म्हणजे की असं बाहेर गेले की एवढं कोण हे करत नाही, तर आपण जिथं इथं आलो गेटवरती त्यांनी खूप चांगला बोलली आणि बोलवलीत आत, रोज दिलीत. परत इथं शिकवताना त्यांनी एक एक वस्तू कसं करायचं कसं नाही ते देखील शिकवले. पहिला आम्हाला म्हणजे पार्लरमधलं काही माहीत नव्हतं आणि मी कधी आत्ताच इथं फेशियल केले ते देखील मला माहीत नव्हतं, कधी आम्ही काय केलेलं नाही आहे. इथं आल्यावरती आम्हाला कळालं की मसाज देखील होतोय. पहिल्यांदा म्हणजे कळालं की मसाजचं क्रीम असतोय, परत त्याच्या वेगवेगळ्या प्रकार असतात, हे सगळं कळालं. त्यांनी हळूहळू स्टेपा सांगितली. स्टेपा पहिल्यांदा आम्हाला कळत नाही, हळूहळू देखील ते कळायला लागलं स्टेप कसं करायची. प्रत्येक टायमिंगला त्यांनी सांगायची आम्हाला, असं नाही की आरडाओरडा करायची, काय वाटेल ते विचारा म्हणायची, चुकलं तर चुकू द्या खरं शिका म्हणायची. असं करून आम्हाला किती आता 15-20 दिवस झाला असणार शिकून. खूप चांगलं शिकवलं, यात काही नाही, सगळी मॅडम चांगली आहेत आणि सगळी एकदम स्वतःच्या मुलींसारखंच शिकवतात, यात काही हे नाही आहे की त्यांनी शिकवत नाही. आणि मला खूप आवडला आहे. आणि इथल्या सगळी बॅचची मुली खूप चांगली आहेत, एकामेकांना समजून घेतात.
आणि क्लास फ्री मिळाला ह्याच्यामुळं मला खूप चांगलं वाटलं. आणि अशा पुढं पण ज्या मुलींचं हे ऐपत नाही आहे पैशाची, त्यांना देखील मिळावं, माझी हे एवढंच मत आहे. सर्वात मोठी हे एक गोष्ट आहे की महानगरपालिकेने सगळ्या मुलींना मोफत हा पार्लर कोर्स शिकण्यासाठी संधी दिली, त्याची मी खूप आभारी आहे. आणि त्यांच्यामुळं जे मुलींना शिकता येत नाही पैसे देऊन बाहेरची ज्यांची गरीब परिस्थिती आहे त्यांनी जर बघितली नाही आहे, त्यांच्यामुळं महानगरपालिकेमुळं सगळ्या त्या मुलींना शिकता येते. त्यांच्या बॅचचं टायमिंग त्यांच्याप्रमाणेच ठरवलेले आहे. असं नाही की बळजबरीने की तू ह्याच बॅचला ये म्हणून असंच सांगितलेली नाही. त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे महानगरपालिकेची. धन्यवाद. आणि या पार्लरमध्ये आल्यापासून म्हणजे प्रत्येक मुली विचार करतात की आपण हे शिकतोय, पुढं काय करायचं काय नाही. खरं आपण जर मन लावून शिकलो तर पुढं आपण ब्युटिशियन, मोठा पार्लर काहीसुद्धा घालू शकतो. आणि त्यात आपण सुद्धा शिकतोय तर शिकत शिकत आपल्यापेक्षा जे मुलींना शिकायच्या संधी भेटतात त्यांनाही शिकवतोय परत.